सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार दिवशी लक्ष्मी पूजनाचा दिवस आलेला आहे. सुवर्ण दिवस आहे. सर्वांनी लक्ष्मी मातेची, कुबेर देवतांची भरभरून सेवा करा. गणपती बाप्पा, लक्ष्मी नारायण, कुबेर देवता, सर्व आपल्या देवी देवतांची, कुलस्वामिनीची या दिवशी सेवा करण्याचाच हा दिवस आहे. तर अमावस्या तिथी आश्विन अमावस्येलाच आपण लक्ष्मीपूजन साजरं करत असतो. तर आश्विन अमावस्या काल दुपारी वीस ऑक्टोंबरला दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी प्रारंभ झालेली आहे आणि आज एकवीस ऑक्टोंबर मंगळवार रोजी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्या तिथी संपणार आहे. पण जी तिथी सूर्योदय बघत असते, सूर्य उगवताना जी तिथी बघत असते तीच तिथी संपूर्ण दिवस रात्र मानली जाते. म्हणून पंचांगानुसार, शास्त्रानुसार एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजीच आपल्याला लक्ष्मीपूजन साजरं करायचं आहे. तर लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त या वर्षी वर्षी फक्त अडीच तासाचा आहे. अडीच तासांच्या आतच आपल्याला लक्ष्मीपूजन साजरं करायचं आहे. महिलांनो, दादांनो, दुपारी दोन तीन वाजेपासूनच लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू करून ठेवा. म्हणजे ऐन वेळेला घाई गडबड नको, चिडचिड नको, कटकट नको. जिथं शांतता आहे, जिथं स्वच्छता आहे तिथं लक्ष्मी आहे. जिथं कटकट आहे, अशांतता आहे, जिथं घाण आहे, अस्वच्छता आहे तिथं अलक्ष्मी वास करते. म्हणून आज घरदार महिलांनो, दादांनो इतकं स्वच्छ करून ठेवा की तुम्ही लक्ष्मीला आव्हान करण्याच्या आतच, आगमन कर आपण स्वागत करण्याच्या आतच आपल्या घरात लक्ष्मी माता धावत आली पाहिजे आणि तिने स्थिर स्वरूपात, अखंड स्वरूपात आपल्या घरात वास केला पाहिजे आणि अलक्ष्मी कायमची निघून गेली पाहिजे. असा हा सुवर्ण दिवस आहे. घर अंगण इतकं लखलखीत करून ठेवायचं आहे. सुवर्ण दिवस आहे. सोन्यासारखं सुख समृद्धी घेऊन सोन्याच्या पावलांनी देवी लक्ष्मी आपल्या घरात येते आणि आपल्याला भरभरून सुख समृद्धी देत असते, लेकरा बाळांना प्रगती मिळवून देत असते. म्हणून आज सुवर्ण दिवसावर लक्ष्मीपूजन अगदी आनंदाने साजरं करायचं आहे. तर लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत हा अडीच तासाचा लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. पुन्हा एकदा सांगते, संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत हा लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर आपल्याला सर्वांना लक्ष्मीपूजन आपल्या घरात किंवा तुम्ही तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल, तिथं अगदी आनंदाने भरभराटीने लक्ष्मीपूजन साजरं करायचं आहे. तर आज महिलांनो तुळशी मातेची सेवा सुद्धा करायची आहे. सकाळी सुद्धा तुळशी मातेची सेवा करा आणि संध्याकाळी सुद्धा लक्ष्मीपूजनाला सुरुवात करण्याआधी आधी तुळशीची पूजा, मग आपल्या उंबरठ्याची पूजा आणि मग आपल्या घरात येऊन आपण लक्ष्मीपूजन साजरं करायचं आहे. तर लक्ष्मीपूजनाला काही वेळा काय होतं, खूप घाई गडबड होते. महिलांनो, काही गोष्टी महत्त्वाच्या करायच्या आहे. जिथं नारायणांची सेवा होते तिथंच लक्ष्मी वास करते. म्हणून लक्ष्मीपूजनाला सुरुवात करताना भगवान विष्णूंच्या चोवीस नावांपैकी प्रथम तीन नावांनी आपण प्राणी पाणी प्राशन करायचे आणि पुढील दोन नावांनी पाणी सरळ ताम्हणात सोडायचे आहे. तर पहिलं ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं बोलून तुम्ही पाणी पिऊन घ्यायचं आहे, प्राशन करून घ्यायचं आहे. आणि दोन पळी पाणी ताम हातात घेऊन ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः असं बोलून तुम्ही ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. कळालं असेल माझ्या सर्व महिलांना, दादांना. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही लक्ष्मीपूजन साजरं करू शकता. पण प्रथम आपल्याला विष्णूंच्या चोवीस नावांपैकी ही तीन नावं घेऊन पाणी प्राशन करायचं आहे, पिऊन घ्यायचं आहे आणि दोन नावं घेऊन हातात पळीने पाणी घेऊन ते ताम्हणात सोडायचं आहे आणि ते पाणी नंतर तुळशीला तुम्ही अर्पण करू शकतात. देवी समोर संकल्प करून घ्या, हे देवी माऊली लक्ष्मी माता, हे नारायणा, मी तुमचं आज लक्ष्मी पूजन साजरं करत आहे. तुमचं नाव बोला, गोत्र बोला आणि तुम्ही लक्ष्मीपूजन सहकुटुंब सहपरिवार अगदी आनंदाने मनापासून हृदयापासून देवी लक्ष्मीची सेवा करत आहात. माझ्या घरात माझ्या कुटुंबावर तुमची अखंड कृपा आशीर्वाद राहू द्या. माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य अलक्ष्मी निघून जाऊ द्या. तुमचा स्थिर स्वरूपात माझ्या घरात अखंड वास राहू द्या. असं तुम्हाला जी इच्छा असेल संकल्पाच्या वेळी बोलून घ्यायचं आहे आणि संकल्प करून मग लक्ष्मी पूजनाला सुरुवात करायची आहे. प्रथम गणपती बाप्पांची जो कलश मांडलेला आहे देवी आईचा, तो कलश सुद्धा आधी आपल्या देवघरात महिलांनो मंगल कलश भरा कुलदेवीच्या नावाने आणि मग लक्ष्मी पूजनाच्या चौरंगावर पाटावर तुम्हाला लक्ष्मी मातेच्या नावानेच एक कलश भरायचा आहे. असे दोन कलश आज आपल्या घरात भरलेच गेले पाहिजे. पहिला कलश कुलदेवीच्या नावाने देवघरात, दुसरा कलश आपल्या जिथं लक्ष्मी पूजन करत आहात चौरंगावर पाटावर, त्या पाटावर एक माता लक्ष्मीच्या नावाने मंगल कलश असे दोन मंगल कलश भरा. गणपती बाप्पांची पूजा करा. हळद कुंकू फुलं दुर्वा वाहून नंतर कलशाची, मग लक्ष्मी नारायणांची, कुबेर देवतांची, तुमच्या कुलस्वामिनीचा टाक ठेवलेला असेल त्या टाकाची सर्व हळद कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करा. गणपती बाप्पांना तुळस तुळस लक्ष्मी मातेला लाल गुलाब किंवा कमळाची फुलं आणलेली असेल वाहा. नारायणांची सेवा करत असताना पिवळी फुलं अर्पण करायची आहे, झेंडूची, थोडीशी तुळस असेल तुळस अर्पण करा. कुबेर महाराजांना लाल पिवळी फुलं अर्पण करा. छान अशी पूजा करायची आहे आज आपल्याला. नंतर तुम्ही जे जे दाग दागिने, तुमचे पैसे, धन वगैरे जे ठेवलेलं आहे त्या सर्वांची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. आणि आपल्या घरातली लक्ष्मी, महत्त्वाची लक्ष्मी म्हणजे झाडू, आपली केरसुनी. तुम्ही मोठ्या झाडूची सेवा करा किंवा छोट्या केरसुनीची, केरसुनी तर हवीच. लक्ष्मीपूजन तेव्हाच पूर्ण होतं जेव्हा आपण केरसुनीची, आपल्या झाडूची पूजा करतो. तर आज केरसुनीची पूजा करताना आपण ज्या पाटावर केरसुनी मांडणार आहोत लक्ष्मी मातेच्या जवळ, तर केरसुनी खाली आधी एक मूठभर सव्वा मूठ तांदळाची रास करा. महिलांनो, मूठभर तांदूळ घ्या, थोडेसे अजून वाढवून घ्या, तांदळाची रास करा, त्यावर हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहे. त्यावर पाच लवंगा ठेवायच्या आहे तुम्हाला, दोन वेलची ठेवा, चांगल्या बघून घ्या, आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. कळालं असेल माझ्या सर्व मैत्रिणींना, झाडूची पूजा करताना लक्ष्मी मातेच्या शेजारी केरसुनीची झाडूची लक्ष्मीची पूजा करताना सव्वा मूठ तांदळाची रास करा, त्यावर तुम्हाला पाच लवंगा, दोन वेलची, एक रुपयाचं नाणं दाबून ठेवून द्या. त्यावर आपली लक्ष्मी ठेवायची आहे. लक्ष्मी मातेची पूजा करा, म्हणजे झाडूची पूजा करा, हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. रात्रभर ती झाडू आणि त्याखालील वस्तू तशान तशा राहू द्यायच्या आहे, हलवू नका. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना आपल्याला ती झाडू केरसुनी उचलून घ्यायची आहे. पुन्हा हळदी कुंकू हा उत्तर पूजा कशी करायची त्याबद्दल सुद्धा अगदी थोडक्यात आपल्या चॅनलवर व्हिडिओ नक्कीच येईल, तो बघून तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने उत्तर पूजा करू शकता. तर आपण उत्तर पूजा करताना ती केरसुनी झाडू लक्ष्मी उचलून घ्यायची आहे, हळदी कुंकू वाहून त्याखाली ठेवलेल्या दाबून ठेवलेल्या वस्तू पाच लवंग, दोन वेलची, एक रुपयाचं नाणं आणि जी सव्वा मूठ तांदळाची रास केलेली आहे त्यातील थोडेसे चिमूटभर तांदूळ, एक लाल कपडा घ्या किंवा पिवळा कपडा घ्या किंवा एखादी डबी असेल, छोटीशी पर्स असेल, तुम्ही ज्वेलरीचं वगैरे सामान साहित्य आपण ज्वेलरी खरेदी करतो त्याची छोटीशी पर्स असेल किंवा पोटली असेल, तर त्यात सर्व वस्तू ठेवून द्यायच्या आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करा आणि तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. वर्षभर तुमच्या लक्ष्मीला कुणाची नजर लागणार नाही, पैसा वाढत राहील, कधी कमी पडणार नाही. असा हा सोन्यासारखा उपाय आहे. महिलांनो, झाडू खाली दाबून या वस्तू जरूर ठेवा, सोन्यासारखा अनुभव तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर आज आपण आपल्या धनाची, पैशांची, ज्यांच्याकडं गरीब असो श्रीमंत असो, आपलं जेवढं धन आहे, पैसा आहे, आपण सर्व लक्ष्मी माताच्या आज पायाशी ठेवणार आहोत आणि त्या सर्व धनाची, पैशांची, दाग दागिने जेवढे असतील तुमच्याकडं देवी आई समोर ठेवून पूजा करायची आहे. त्यातली एक नोट घ्यायची आहे. आता तुमच्या ऐपतीप्रमाणे तुमच्याकडं पाचशेची नोट असेल किंवा शंभरची असेल, वीसची असेल, पन्नासची, दहाची, जेवढे नोटा असतील तुमच्याकडं त्यातील एक नोट घ्यायची आहे. त्यावर तुम्हाला चिमूटभर हळद घ्यायची आहे. उजव्या हाताच्या चिमटीत एक चिमूट हळद घ्यायची आहे आणि सर्व लक्ष्मी पूजन करून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही पैशांची वगैरे पूजा करत आहात तेव्हा जी पहिली नोट असेल त्या नोटेवर तुम्हाला चिमूटभर हळद उजव्या हाताच्या चिमटीत घ्यायची आणि तुम्हाला ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः एकवीस वेळा माता लक्ष्मीचा बीज मंत्र म्हणायचा आहे. कळालं असेल माझ्या महिलांना, दादांना. उजव्या हाताच्या चिमटीत चिमूटभर हळद घ्यायची आहे. ओम श्रीम नमः लक्ष्मी मातेचा बीज मंत्र बोला आणि पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एकवीस वेळा नारायणांचा मंत्र, श्रीहरी विष्णूंचा मंत्र जपायचा आहे आणि ती चिमूटभर हळद आपल्या नोटेवर अर्पण करायची आहे. राहू द्या तशीच्या तशी. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करण्याच्या आधीची चिमूटभर हळद आपण त्या नोटेवर अर्पण केलेली आहे. पती पत्नीने स्वतःच्या कपाळी ती हळद लावायची आहे. सोन्यासारखं सुख ऐश्वर तुमच्या आयुष्यात लक्ष्मी नारायण घेऊन येणार आहे. असा हा सुंदर उपाय आहे. चिमूटभर हळद इतके सोन्याचे दिवस तुम्हाला देणार आहे. नक्की करा महिलांनो, तुम्हाला जास्त काही लागणार नाही. ज्या पैशांची पूजा करत आहात त्यावर चिमूटभर हळद दोन्ही मंत्र बोलून अर्पण करून बघा. लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपा, चिमूटभर हळद अर्पण करा. दुसऱ्या दिवशी पती पत्नीने ती हळद कपाळी लावायची आहे आणि मग आपले पैसे उचलून घ्यायचे आहे. लेकरांना लावत असाल लावू शकता तुम्ही, पण हा सुंदर उपाय जरूर करा. आज देवी लक्ष्मीला लक्ष्मी पूजना छान असे नैवेद्य दाखवायचे आहे. देवीला लाह्या बत्तासे खूप प्रिय आहे. लाह्या बत्तास्यांचा नैवेद्य दाखवा. देवी आईला खीर, तांदळाची खीर खूप प्रिय आहे. महिलांनो, तांदळाची खीर नक्की करा. पूर्णावरणाचा आपण स्वयंपाक करून देवी आईला नैवेद्य दाखवतो, त्यात तांदळाची खीर अवश्य बनवायची आहे. खिरीमध्ये थोडेसे मखाणे टाका, एक दोन चार धागे असतील तुमच्याकडं केशरचे जरूर टाका आणि त्या खिरीचा नैवेद्य देवी आईला दाखवायचा आहे. धने गूळ थोडेसे मूठ सव्वा मूठ धने कऱ्यामध्ये किंवा वाटीमध्ये घ्या, त्यावर गूळ ठेवा किंवा खडी साखर ठेवा. धने खडी साखर किंवा धने गुळाचा नैवेद्य दाखवा. तुम्ही पेढे मिठाई गे केलेलं असेल किंवा बाहेरून मागवलेलं असेल त्याचा नैवेद्य दाखवा. दिवाळीचा फराळ बनवलेला असेल, पाच पदार्थ असतील दिवाळीचे, दोन पाच, त्या फराळाचा नैवेद्य दाखवा. पाच फळं असतील महिलांनो, छान असं देवी आईला पाच फळांचा नैवेद्य दाखवा. जेवढा नैवेद्य असेल तेवढा दाखवा, पण त्यात खीर आणि लाह्या बत्तासे आणि धने गूळ हे तीन नैवेद्य देवी आईला खूप प्रिय आहे. तुम्ही कुठला नैवेद्य मिठाईंचा दाखवा किंवा नका दाखवू, आज देवी आईला हे तीन नैवेद्य लक्ष्मी पूजनात आवश्यक आहे. लाह्या बत्तासे, खीर आणि धने आणि गूळ किंवा खडी साखर हे तिन्ही नैवेद्य आज आपल्या पाटावर चौरंगावर असायलाच हवे, तेव्हाच आपलं लक्ष्मी पूजन पूर्ण होणार आहे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर एक नारळ देवी आईसमोर आधीच ठेवून घ्यायचा आहे. नारळ तीन वेळा देवी आईच्या पूजेला ओवाळून घ्यायचा आहे. मनातील इच्छा बोला आणि माझ्या सर्व दादांनी देवी लक्ष्मी समोर लक्ष्मी पूजनाच्या पूजेसमोर आपल्याला एक नारळ च अर्पण करायचा आहे, वाढवायचा आहे, म्हणजे फोडायचा आहे. घरावरील, आपल्यावरील, लेकरा बाळांवरील जी इडापिडा असते नष्ट होते आणि देवी लक्ष्मी इतकी प्रसन्न होते. श्रीफळ एक आपल्या लक्ष्मी पूजनाच्या जवळ जरूर वाढवा आज दादांनो. नक्की आठवणीने माझ्या दादांनी लक्ष्मी पूजनाची पूजा आरती झाल्यानंतर एक नारळ देवी लक्ष्मी समोर जरूर फोडा. लक्ष्मी नारायणांसमोर जरूर फोडायचा आहे. खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला. नंतर तो प्रसाद तुम्ही घरातल्या घरात खायचा आहे. मोठा नारळ असेल, नंतर महिलांनो तुम्ही बर्फी वगैरे केली, नंतर खिरीला वगैरे कुठल्याही गोड नैवेद्य किंवा असाच प्रसाद वाटला तुम्ही चालेल, पण तो प्रसाद आपण सर्वांनी जरूर खायचा आहे. आज संध्याकाळी महिलांनो कापूरसोबत एक वस्तूसुद्धा जाळायची आहे. लक्ष्मी पूजनाच्या आधीच संध्याकाळी दुपारी आपलं उंबरठा पूजन झालेलंच असेल सर्वांचं, उंबरठ्यावर एका मातीच्या पंतीत थोडेसे अख्खे तांदूळ, पाच लवंग आणि कापराच्या दोन वड्या आणि एक दालचिनीचा तुकडा ठेवून द्या. दिवसभर राहू द्या. रात्री नऊ वाजले तुम्हाला चालेल, आरती वगैरे लक्ष्मीपूजन करून घ्या. नैवेद्य पाणी सर्व झाल्यानंतर उंबरठ्याबाहेर घराच्या लक्ष्मीने उंबरठ्याच्या बाहेर जायचं आहे. उंबरठ्याला हात लावून तुम्हाला जी इच्छा असेल माता लक्ष्मीला बोला आणि जिथून तुम्ही प्रवेशद्वारावर ये जाय करता तुमच्या घरात किंवा बाहेर जाता त्या ठिकाणी ती मातीची पंती घ्यायची आणि कापूरसोबत त्या वस्तू जाळून टाकायच्या आहे. बघा इतका सुंदर अनुभव येतील. दालचिनी माता लक्ष्मीला आपल्या घरात आकर्षित करते आणि स्थिर करत असते. लवंगांच्या वासाने तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. तांदूळ घरातील वास्तुदोष, पितृदोष, जे काही नकारात्मकता असते संपूर्ण नष्ट करत असतो आणि कापूर तर देवी देवतांना प्रसन्न करत असतो. म्हणून या वस्तू आज आपल्या उंबरठ्यावर जरूर जाळा. आणि जेव्हा आपण लक्ष्मीपूजनात देवी आईची आरती करणार आहोत त्या आरतीवर जरी दोन लवंग जाळल्या, घरभर ती आरती फिरवायची आहे. देवघरापासून लक्ष्मीपूजनाच्या पूजेपासून संपूर्ण घरात ती आरती महिलांनो, लहान लेकरं आहे, सांभाळून नीट करायचं आहे आपल्याला, पण संपूर्ण घरात कापूर आरती जरूर फिरवायची आहे. कान्या कोपऱ्यात कापूरचा धूर पसरलाच पाहिजे आणि नंतर आपल्या उंबरठ्यावर आपल्याला कापूरसोबत या वस्तू सांगितल्या त्या नक्की जाळा. सोनेरी अनुभव येणार आहे. आजची सेवा कधीच खाली जाणार नाही तुमची. वर्षभर तुमच्या घरात पैशांचा पाऊस पाडेल. पैसाच नाही तर तुम्हाला आरोग्यसुद्धा मिळवून देईल आणि तुमच्या कष्टाला फळ मिळवून देईल, लेकरा बाळांना प्रगती मिळवून देईल आणि तुमच्या प्रगतीला किंवा कष्टाला आणि तुमच्या पैशाला, धनाला, तुमच्या लक्ष्मीला कधीच कुणाची नजरबाधा होणार नाही. असे हे सुंदर उपाय आहे. यातील सर्वच्या सर्व उपाय आज आपल्याला सर्वांनी नक्कीच करायचे आहे. आज रात्री लक्ष्मीपूजन झाल्यानंतर सर्व घराचे दारं खिडक्या रात्री बारा वाजेपर्यंत उघडेच ठेवा. मच्छर येत आहे, किडे येत आहे, अजिबात नाही. आपलं घर दार उघडं ठेवा. एकांत ठिकाणी राहतात, मुख्य दार तरी नक्की उघडं ठेवा. सेफ्टी डोअर लावून घ्या तुम्ही, पण आपली खिडक्या असतील दारं नक्की उघड्या ठेवायच्या आहे. आणि दिवेसुद्धा रात्री बारा वाजेपर्यंत चालू ठेवा. महिलांनो काळजी घ्या, तेल तूप असेल जास्त टाकून ठेवा. आणि लक्ष्मी पूजनाच्या पूजेजवळ आणि आपल्या देवघरात दिवा विझता कामा नये. अखंड दिवा आज सकाळपासूनच लावून ठेवा. आणि जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करू तिथंसुद्धा एक समई किंवा मोठा दिवा लावून ठेवा. रात्री तेल तूप जास्त टाकून ठेवा आणि म्हणजे रात्रभर देवीच्या पूजेजवळ किंवा आपल्या देवघरात दिवा विझणार नाही, काळोख होणार नाही, अंधार होणार नाही, याची नक्की काळजी घ्या. सगळीकडं प्रकाशमय राहायला हवं. जिथं प्रकाश आहे तिथं लक्ष्मी आहे, जिथं अंधार आहे तिथं अलक्ष्मी आहे. म्हणून आज प्रकाश जरूर करून ठेवा. त्याचबरोबर आज जुन्या झाडूने केरसुनेने एक रात्री बारा वाजता उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, रात्री बारा वाजता जुन्या केरसुनीने घरातील मागील भिंतीपासून, तुमचं दोन रूमचं घर असू दे किंवा दहा रूमचं घर असू दे, मागील जो रूम असेल तुमचा महिलांनो, हे हा उपाय आपण महिलांनी घरातल्या गृहलक्ष्मीनेच करायचा आहे. ज्या महिलेचं घर आहे तिनेच हा उपाय करायचा आहे, कुणाकडूनच करून घेऊ नका.
आता महिलांना काही चार दिवस असेल, काही प्रॉब्लेम असेल, माझ्या दादांनी करा किंवा तुमची मुलगी असेल मोठी, तुम्ही तिच्याकडून करून घेतला तरीही चालेल. पण हा उपाय आज रात्री आपल्या बारा वाजता नक्की झालाच पाहिजे. तर काय करायचं आहे, जुना झाडू केरसुनी घ्यायची आहे. घरात जी मागची भिंत असेल, जी खोली असेल तिथून तो झाडत आणायचा आहे. उचलू नका, सरळ रेषेत. आपल्याला काही सर्व घर स्वच्छ नाही करायचं आहे, फक्त एका सरळ रेषेत ती केरसुनी झाडत आणायची आहे. उचलायची चूक करू नका. आणि केरसुनी झाडत आणली की उंबरठ्यापर्यंत न्यायची आहे. उंबरठ्यावर अलगद आपटायची आहे, अगदी जोरात आपटू नका, आपण लक्ष्मीपूजन केलेलं आहे. अगदी अलगद आपटायची आहे. आपटल्यानंतर तिचा एक छोटासा किंवा मोठासा तुमच्या हातात जेवढा फड येईल केरसुनीचा किंवा मोठा झाडू असेल तुमच्याकडं, त्याचा जेवढा फड येईल तो तोडून बाहेर फेकून द्यायचा आहे. ही कृती करत असताना तुम्हाला बोलायचं आहे, अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण. नाही बोलता आलं, अलक्ष्मी माझ्या घरातून बाहेर जा, माझ्या घरात अखंड लक्ष्मी वास कर, असं बोलला तुम्हाला जी इच्छा असेल तुम्ही बोलू शकता. माझ्या घरातलं दुःख, दारिद्र्य, गरिबी, कटकटी, अलक्ष्मी, नकारात्मकता बाहेर जाऊ दे आणि अखंड लक्ष्मी नारायणांची कृपा माझ्या घरादारावर, लेकराबाळांवर राहू दे, असं जरी साध्या भोळ्या मनाने बोललात तरीही चालेल. पण रात्री बरोबर बारा वाजता तुम्हाला जुनी केरसुनी घेऊन मागील रूमपासून एका सरळ रेषेत झाडत यायचं आहे. केरसुनी उंबरठ्यावर अलगद आपटायची आहे, आदळायची आहे आणि त्याचा एक फड तोडून तुम्हाला बाहेर टाकून द्यायचा आहे. कुठं पडतो आहे बघू नका आणि मग तुम्ही दार खिडक्या लावू शकता. पण ही कृती होस तोवर आपण दार खिडक्या लावू नका आणि रात्री बारा वाजेपर्यंत आपले दिवे चालूच ठेवायचे आहे. आणि घरात जी पूजा केलेली आहे आणि देवघरात तिथंसुद्धा अखंड दिवे जरूर लावून ठेवा. महिलांनो, अंधार होऊ देऊ नका. जुन्या झाडूने हा उपाय अगदी साधा उपाय आहे, सर्वांनी जरूर करा.